नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो पिंजरा मांडायला. तर बघू किती खेकडं होत्या किती नाही. तर चला जाऊ मांडायला बघू. पिंजरा झाला बांधून आहे बघा मित्रांनो. तर चला जाऊ मांडाय, बघू किती गुत्त्या किती नाही. नीट पहिला पिंजरा मांडायचा आहे बघा. मित्रांनो, इट पहिला पिंजरा मांडायचा आहे. लय अडचण आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इट पहिला पिंजरा मांडलाय. तर चला जाऊ दुसरा पिंजरा मांडायला. मित्रांनो, हे दुसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इट्ट. हे बघा मित्रांनो, एक दुसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा मित्रांनो, एक दुसरा पिंजरा मांडलाय. तर चला जाऊ तिसरा पिंजरा मांडायला. तिसरा पिंजरा मांडायचा आहे बघा इट्ट. मित्रांनो, तिसरा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इट्ट. मित्रांनो, तिसरा पिंजरा मांडला आहे. तर चला जाऊ चौथा पिंजरा मांडायला. मित्रांनो, चौथा पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, चौथा पिंजरा मांडलाय. तर चला अजून खाली दोन पिंजरा ते मांडू. एक पाचवा पिंजरा मांडायचा आहे. हे बघा इथं मित्रांनो, इथं मांड पाचवा पिंजरा.
हे बघा मित्रांनो, एक पाचवा पिंजरा मांडलाय. हे बघा, चला जाऊ शेवटचा पिंजरा मांडाय. हे बघा मित्रांनो, शेवटचा पिंजरा मांडायचा आहे इथं. हे बघा मित्रांनो, इथं शेवटचा पिंजरा मांडलाय. तर चला बघूया उद्या सकाळी किती गुत्ते आणि किती नाही. चला याव सकाळी. पिंजरं झालं मांडून, तर बघू याव सकाळी किती गुत्त्या किती नाही. हे बघा, हे ओढ्यात मांडलं मग ते. तर बघू किती गुत्त्या किती नाही, उद्या याव सकाळी. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो सकाळी पिंजरा काढायला. ते बघा इकडे मागा जायचं काढाय. तर बघू किती गुतल्या किती नाही इकडे. चला जाऊ काढायला. मित्रांनो, पहिला पिंजरा काढायचा इथं. इथं काढायचा पहिला पिंजरा. बघू आहे का नाही मित्रांनो त्याच्यात. मित्रांनो, एकच खेकडा आहे बघा त्याच्यात. तर चला जाऊ पुढला काढायला. इथं दुसरा पिंजरा काढायचा आहे बघा. आहे मित्रांनो, याच्यात दोन्ही बघा चांगल्या खेकड्या. चला जाऊ पुढला पिंजरा काढाय. इथं तिसरा पिंजरा काढायचा आहे बघा. मित्रांनो, याच्यात चांगल्या खेकड्या आहे बघा, तीन चार खेकड्या पण चांगल्या मोठाल्या. हे बघा, चला पुढला जा पिंजरा काढाय. इथं चौथा पिंजरा काढायचा आहे बघा.
बघा मित्रांनो, त्यात किती आहे खेकडे किती नाही. हे बघा मित्रांनो, खेकडी चांगल्या म्हटल्या खेकड्या. तर चला जाऊ पुढला पिंजरा काढायला. दोन राहिला मित्रांनो, ते काढून घ्या. मित्रांनो, इथं पाचवा पिंजरा काढायचा आहे. मित्रांनो, खेकडी आया चांगल्या त्याच्यात. हे बघा, मोठ्याल्या खेकडे मित्रांनो चांगल्या. चला जाऊ शेवटचा पिंजरा काढायला. मित्रांनो, एक शेवटचा पिंजरा आहे, तर बघू त्यात आया का नाही. मित्रांनो, त्यात एकच खेकडा आहे बघा, चांगली मोठी ती. हे बघा, एकच आहे मित्रांनो त्यात खेकडे मोठे चांगले बघा. तर चला घ्या बरं एक पिंजऱ्यात किती भेटल्या किती नाही. मित्रांनो, एक पिंजऱ्यात घ्या सगळ्या खेकडी. तर चला बघू, एक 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 पिंजऱ्यात होतो सगळ्या खेकडी. बघा मित्रांनो, चांगल्या खेकड्या मोठ्याल्या. इथं दाखव. हे बघा मित्रांनो, आवड्या खेकड्या. अजून तीन पिंजरं राहिलं वाटायचं, बघू.
मित्रांनो, सगळ्या मटल्याच खेकड्या. याच्यात दोनच होतं मित्रांनो. ते बघू याच्यात, याच्यात भरपूर आहे. हे बघा मित्रांनो, नुसत्या मटल्या सारख्या. हे बघा. याच्यात दाखव का? बघा मित्रांनो, आवड्या खेकड्या तेवढ्या पिंजऱ्यातल्या. हे बघा. तर मित्रांनो, कोणाला खेकडे लागले तर सांगा, कमेंट करा. खेकडे भेटतील ते म्हटलेच. हे बघा.